गहू जाचो गहू.
ए आहे, मला पैसे पाहिजेत बघ.
हं?
पैसे पाहिजेत मला.
कशाला?
कशाला म्हणजे मला किती दिवस झालं पैसे दिले नाहीस तू.
कुठले द्यायचे तुला पैसे?
कुठल्या सणाला साडी घेतलीस का मला?
कुठली घ्यावं साडी? खायला प्यायला नाही का लागत?
काय बोलतीस तू? म्या किती दिवस झालं काय तुला साडी मागितली नाही. तुझी
घेत नाही का मी साड्या तुला? का घेऊन बी तसंच उलट सुलट.
घेतेस पण. अगं पण आता किती दिवस झालं मला साडी घेतली नाही तू. पटतंय का तुला? दिवाळीचा सण गेला एवढा.
मग आमची हडबड आहे, त्याला काय करणार?
म्हणजे बघ, मी एवढं तुम्हाला जीव लावून एवढं हे करून तुम्ही मलाच घेत ना, म्हणजे मला कोण घेईन ग?
जायचं गाव घेऊ घेऊ तुला बी घेऊ, पण नीट राहिलं तर घेऊ. मस्त जर भांडण केलं तर आपण घेणार.
हा, कसं राहायचं तुझ्यासोबत? तुला एवढं मोठं काम करू लागते एवढं रानातलं.
काय काम करतेस ते? काय काम करत नाही काय नाही, नुसता मोबाईल पकडायचा, हॅलो हॅलो करायचं.
हे बरोबर नाही बघ आहे. हा, तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे. तुम्हाला नावं ठेवतीस तर तू ठेवल्या तर दुनिया किती ठेवल ग? असं बोलतीस अजून.
ठेवू जा.
मला एवढं देवानं माझं वाटोळं केलंय, तुम्हाला जरासं ते माझी क्यू द्या येत नाही.
काय किवदाय नाही, हातपाय देवाने दिले, कामच करून खावा लागतंय. कामाचीच गोडी राहतीय. हा
काम करीत नाही का मी?
आणि चल घे कपडेच बकिटात चल.
हा चल, मी काय धुत नाही का? आणि मी नाही सगळ्यांचे कपडे धुत बसणार.
का? आणि तुझे आम्ही धुवायला मी रिकामी
मग नका ना धुवू, मग तुमचे बी मी धुत नाही, माझे बी धुवू नका.
मग चल तुझे तुझे धुवून टाक चल, आम्ही बी रिकामी नाही तुझे धुवायला.
नको धुवू जा. एक असंच असते ग, एखाद्यावर टाइम आला ना तुम्ही असंच वागणार माझ्यासोबत.
आणि ती इथं काम धंदा करायचा असला तर इथं राहायचं, नाही तर इथून चालती व्हायचं.
कुठं जाणार आहे ग मी?
कुठं बी जा, जा नवऱ्याच्या घरी.
कुठं जायचंय मी? माझ्या ती नांदवीत नाही मी याला तसला नवरा करून दिलास मला फालतू दाण्याचा. त्यानं नांदवीला असतं तुमच्यात खायला राहिले असते ग मी?
कशाला राहिली असते मग काम करावं लागतंय. कुठं माहेरी बी राहिलं तरी करावं लागतंय आणि सासरी बी राहिलं तरी काम करावं लागतंय.
ते मेल्यानं मला सोडून दिलं नसतं तर कशाला येळ आली असती मला तुमच्यात पडायची. म्हणून तर तुम्ही असं वागायला माझ्यासोबत. ही किती उघड उघड खोटडपण आहे माझ्यासोबत.
काय नाही, आम्ही काहीच खोटारपणा नाही, काम गोड असते, बाकी काही नसते. कुठं बी राहिलीस तरी आणि कामाला बी गेलीस तरी बी काम करावंच लागते बाहेर, आणि घरी राहिलीस तरी माहेरी बी करावं लागते, आणि सासरी गेलीस तरी तिकडे बी काम करावं लागतं. काम केल्याशिवाय काही नाही पर्याय.
एवढा अपमान केलास माझा त्या दिवशी बी एवढ्या मोठ्या माणसामध्ये. ही पटलं का तुला?
काय अपमान तूच केला, तुला काम कर म्हणलं की भांडण काढते.
हा, म्हणतर म्हणलं एवढ्या मोठ्या शाण्या सुरत्या लेकीला मारलंच मरणाचं तू बिन बापानं बी, असं नसतंय.
काम करायचं ना मग, धुणं धुवा ही करा, मग बायाच्या जातीला कामच करावं लागते.
जाऊ दे दे माझं वाईलं खाते मी, नकोच एवढं बोलणं नकोच मला तुमचं. माझ्या लय जीवाला लागायलंय आता भलतच.
काय नाही खावायला तुला पहिलंच खा म्हणलंय वायलं.
जाऊ दे, माझे कपडे दे टाकून खाली, कशाला भरलेस बकेटामध्ये?
बघ तुझ्या आकाराने.
म्हणजे तू माझे कपडे धुणार नाही आज बी?
दोघींना धुवायचं. मी काय माझी कंबर दुखायला लागली. तुला माझी नाही का किव येत जरा बी आईकवर काम करीन म्हणून?
मला किव येते ना, मग मला कशाला खोटीवणी करावा? मी सगळंच काम करीन रानातलं बिनातलं, पहिलं केलं नाही का मी?
काय करत नाही आता ह्या 2-4 वर्षांनी तर रानात काम नाही आणि कुठं काम नाही.
देवानं आपल्याला मला शाळा शिकविली नाही, काय नाही. शाळा शिकली असती तर आज कुठंतरी चांगला पगार उचलला असता मी. तुझी चुकी आहे, पहिलं शिकवलं नाहीस ती.
नाही का शिकवलं लातूरला? माझ्यात जेवढं ताकद शिकवायची होती तेवढं शिकविलंय. तिथून पुढे बाप नाही म्हणल्यावर माझं काय चालणार? मी सगळं बापाचा एक शब्द बी मोडीत नाही तुझ्या, माहिती का?
बाप तर लय आहे, आपण बी शिकलं नाही आणि दुसऱ्याला बी शिकविलं नाही.
काय असतंय बा त्यांचं?
शिकले असते तर कुठंतरी नोकरी केली असती चांगली आणि सगळ्यांना सुखानं सांभाळले असतं. कोणाचं एवढं बोलून घ्यायची मला गरज लागली नसती.
मग आता लेकराला सांभाळावं ना सुखानं. आहेत ना दोन लेकरं आहेत सोन्यासारखे. का कबाड कष्ट करायचं, शिकवायचं. आम्ही बी आहेत काही साथीला. तर तुला तसं तर पटतच नाही. काम नगन मला आयतच ताट द्या. कोण देईन तुला?
कवा आयतं ताट दिलंस तू, सांगून दे मला.
रोज तुला आयतं ताट आहे रोज.
कोण म्हणलं आयतं ताट आहे मला? असं काही बी आरोप लावू नको, पळणूक तिकडं लांब लांब.
मला नाही बाई भांडायचं. ठेवती फोन तुझा.
हा आता कसं तुला उगाच हे.
ते व्हिडिओ टाकून काय हे करतीस काय? कोण काय करत नसते.
कोण नाही काय करू दे, कोणी कोणी काय करीत नसते, काय करावं म्हणून काय नाही.
ती बंद कर मोबाईल व्हिडिओचा आधी.
हा मी परिस्थितीच दाखवायला लागली.
ती बंद कर, मला नाही तसलं आवडत. हा, माझा व्हिडिओ पिडिओ टाकायचा नाही.
कशाला तुझी आता म्हणजे खराब होईल ना इज्जत म्हणून.
पिशवी घेऊ आहे, आम्हाला जायचंय बाजारला. ते पिशवी घे म्हणायला. मला नाही तुझ्या संग भांडण करायला टाईम. घेऊ बाय पिशवी, आपण जाऊ जाऊ गावाला जायचं आम्हाला.
जाऊ दे, काय असते टाईम आल्यावर तसंच असते.
आम्हाला गावाला जायचंय. तूच तू बघ. चला आपली पिशवी घेऊन. जायचं होय, जायचं. बापरे, किती पिशवी घेऊन चल म्हणायला तेवढं.
असं बोलती, लय अवघड आहे तुझं. जाऊ दे आता कसं.
ती मोबाईल का धरलास तू?
आ बघू दे ना लोकांना तू कसं बोलतीस ते.
का म्हणून धरला? काय बघायचंय? लोक काय करणार आहेत?
लोक
लोकांना बी माहिती काम करावंच लागतंय मग.
हा
बाईच्या जातीला पहाटपासून काम केल्याशिवाय इलाज नाही. तू काय म्हणती मला आयतच द्या, कोण देणार नाही तुला आयत.
आयतं द्या म्हणलंच नाही मी, असं काही बी बोलू नको मला. कवा म्हणलं मला आयतं द्या?
आई तर खातेच, मला माहिती, मी देते माझ्या हातानं.
आयतं खाते बरं दे मला वायलं, जाऊ दे नकोच वायलं मला, शेड मारून दे इकडं. तुझं वायलं खाणंच नको मला. अहो इकडं इकडं जनावराकडं मला ते त्या मसाडापाशी शेड मारून दे, नाही तर मला एक रूम दे, विषय संपला.
तर मित्रांनो, बघू शकताय कसं आहे, लय अवघड असते ही दुसरी वेळ आहे, दुसरी वेळ आहे भांडायची. माझं जीवन लय अवघड झालंय, लय कठीण झालंय, जगणं मुश्किल झालंय माझं. पण नाईलाज असतंय. आता मी काय करणार आहे, मी वाईलच खाणार आहे. अजून पोटाला जेवण केलं नाही. मी लिंबाच्या लोणची रेसिपी बनविता बनविता माझ्याकडे पैसेच नाही. तर आज मला जरा काम आहे, जायचं होतं, आईला पैसे मागितले तर आई पैसे देत नाही मला. असंच बोलती मला, कोणत्या सणाला साडी घेत नाही, काय नाही काय नाही. त्या दिवशी एवढं मारले हाणले दोघांनी बी. मित्रांनो, कुठल्याच मुलीवर असा टाईम नाही यायला पाहिजे, कारण मुलीच्या जन्माला आलं तर मुलीला जर साथीदार चांगला असेल तर सगळेच म्हणजे चांगले असतात, आणि जर साथीदार चांगला नसेल तर कुणी चांगलं नसते. त्यामुळं मुलगी देताना विचार करून द्या. एक तर नवरा तसला नासकड भेटला, त्यामुळं माझ्या नशिबाला हे सगळं आलंय. पण मी आता वेगळं खाणार आहे. इथं बी आमचं काही जमत नाही, इथं मायलिकीचं जमत नाही. बहीण भावंड भाऊ बी तसलाच आहे, खोट्यावणी करते. आणि भाऊजाईचा तर काही विषय नाही, तिथं लोकाचीच असती. तिच्यासमोर माझा एवढा अपमान केला आहे आईनं. कसं आहे, रडून रडून माझा जीव खचून गेलाय. पण आता एवढं बोलली आई तरी मी डोळ्यातून स्टाफ बिघाडला नाही, कारण मला खंबीर राहायचे. आता ती म्हणती ना, आयतं खाती आयतं खाती, आपण वाहिलं राहायचं त्याच्यातून, त्याच्याशिवाय जमणारच नाही. पण पोरं गेल्याशिवाय मी नाही राहणार. आता सगळ्यांना वाटते मी बाहेर जॉब करते, मी नाही करायला पाहिजे. ठीक आहे, इथलं इथं राहून वेगळं राहते. आणि तुम्हाला तर म्हणलं होतं मी की बाबा मी वेब सिरीजमध्ये काम करणार आहे, जर त्याचं पटलं तर मी इथं वेगळं शेड मारून माझं मी माझ्या माझ्या म्हणजे तिकटा पाण्यापुरते खर्चापुरते पैसे करून माझं ते पण करेल. नाही झालं तर मी काहीतरी करेल स्वतःचं आणि स्वतःची इथं कुठंतरी बाजूला शेड मारून राहीन. मला नको आहे आता, सहन व्हाय नाही, बस झालं, लई झालं. जास्त बोलण्यात काय अर्थ नाही. कसं आहे, सगळे मलाच नावं ठेवाय बसलेत अजून. एवढी वेळ वाईट वेळ का आली माझ्यावर मला तेच कळत नाही. कुठली देव माझी परीक्षा घ्यायला एवढी की जे मी काहीच करू शकत नाही भविष्यात. मला घरच्यांची बी साथ नाही, घरी राहिलं तर असं टोमणे ठासले ठुसले ऐकून घ्यावं लागतं. ठीक आहे, आम्ही म्हणजे आता कोणी म्हणेन भांडणं दाखविती भांडणं दाखविती, कोण म्हण नाटक करते, पण काहीच आम्ही नाटक करत नाही. आमचं सगळं ओरिजिनल व्हिडिओ असतात. आणि दुसरी गोष्ट की नाही का काम करत नाही, आई तर खाती, आई म्हणते, आमच्या घरचेच तसे म्हणतात तर तुम्ही काय नाही म्हणणार. ठीक आहे, बोला जे तुम्हाला बोलायचं ते. मी माझी रिअल परिस्थिती दाखवते. मला एवढंच म्हणायचं आहे की जरी मी व्हिडिओ दाखवत असेल तर तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात येईल की बाबा एक मुलीवर टाईम आल्यावर किती अवघड असते. मग बाईच्या जन्माला येणं खूप मोठं पाप आहे मला असं वाटते. स्त्री अनमोल असती, पण खरं सांगते तुम्हाला, बाईचा जन्म खूप बेकार आहे. जर तिला नवरा नाही चांगला भेटला तर तिचं आयुष्य नरक होऊन जातं अक्षरशः, जसं मला आज अनुभवायला भेटलंय. म्हणून माझी रिअल परिस्थिती दाखवते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनेलवर नवीन कोणी असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.